जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अच्छा ताई, मला तुमचं नाव कळू शकेल का?
माझं नाव स्वाती मुंगी आणि मी इकडे मध्यप्रदेश इंदौर.
बर, कुठून बोलताय? अरे वा, मध्य प्रदेशमधून, इंदौर.
हां हां.
वा वा वा. बर बर बर. कधीपासून आहात स्वामी सेवेत ताई?
तरी मी 2020 पासून आहे.
अच्छा, कोविडच्या पिरियडमध्ये तुम्ही स्वामी सेवेत आलात.
हां, त्याच्या पहिले म्हणजे 2019, 2018-19 पासून आहे.
म्हणजे कशा आलात तुम्ही स्वामी सेवेत? घरी कोणी करत होतं का?
माझ्या घरात तर तसं कोणी पण नाही करत, पण ॲक्च्युली काय की मी जिथे जॉबला जायची शाळेमध्ये, तिथे आमच्या एक मॅडम होत्या, त्या स्नेहल संवत्सर करून, त्यांना म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं त्यांना दत्ताचं खूप चांगलं म्हणजे खूपच अनुभव यायचे त्यांना आणि खूप म्हणजे खूप मानायच्या त्या दत्ताला.
बर. बर.
तर मग मी माझ्या काही म्हणजे असं त्यांनी काय माहिती कसं काय जाणलं त्यांनी स्वतःहूनच की म्हणजे मॅडम काही प्रॉब्लेममध्ये वाटतात ते म्हणून. तर मला सारखं विचारायचं आता की मॅडम काही प्रॉब्लेम आहे का तुमच्या घरी, काही म्हणजे काही परेशानी येऊन राहिली का? तर मग मी त्यांना सांगितलं सहज आपलं समजून की म्हणजे माझ्या इथे माझ्या मिस्टरांची जी कंपनी आहे ती कंपनी लॉसमध्ये जाऊन राहिली, तर ॲटलिस्ट लोकांना काढून राहिले त्याच्यामधनं.
अच्छा.
तर मग म्हणून मला काळजी सारखी सारखी, म्हटलं मॅडम मला हीच काळजी वाटते की माझ्या कुठे माझ्या मिस्टरांचं नाव न येऊन जाय त्या लिस्टमध्ये आणि त्यांना न निघावं लागेल, कारण तेव्हा शॉर्ट लिस्ट करत होते सगळ्या लोकांना कंपनीमधनं, पैसा नव्हता जास्त म्हणून.
बरोबर. अच्छा.
तर मला तीच काळजी वाटायची, म्हणून मी त्यांना सारखं सारखं म्हणजे हेच म्हणायची, मॅडम माझं म्हणजे मला बस हेच टेन्शन आहे की म्हणजे चांगलं सगळं व्यवस्थित चालावं.
बरोबर.
माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी इंदोरला शिफ्ट झालेली, कारण आम्ही पूर्वी कंपनीचे क्वार्टर्स मिळालेले होते म्हणून आम्ही लेबरला राहायचो. धारच्या पूर्वी येतं 25 किलोमीटर पहिले लेबरला, तिथे राहायचो.
अच्छा.
क्वार्टर्स मिळालेले होते तर इतकं काही वाटायचं नाही. पण इंदोरला शिफ्ट झाले तर म्हणून मग मी जॉब पण करू लागली आणि जॉब करता करता मग असे काही प्रॉब्लेम्स येऊ लागले हळूहळू. मग त्या मॅडम म्हणे की मॅडम मी तुम्हाला एकच सांगते मॅडम म्हणे, मला माझे त्यांचे जे मामा आहेत ते दत्ताचं त्यांना इष्ट होतं, तर त्यांनी हां दत्त महाराजांची प्रचिती होती त्यांना नेहमी, म्हणजे नेहमी यायची त्यांना.
बरं. अच्छा, म्हणजे दत्त महाराजांची प्रचिती आलेली होती.
तर त्या म्हणे की म्हणे मॅडम म्हणे म्हणे मी लहानपणापासून म्हणजे मी त्यांना पाहून राहिली माझ्या मामांना, त्यांना दत्ताचा इष्ट आहे, तर ते जे जसं सांगतात तसं म्हणजे होतं पुष्कळ असं.
हं. हो का? अरे वाह!
हां, तर म्हणे की म्हणे मी त्यांच्याकडनं म्हणे मला त्यांनी पोथी दिलेली आहे श्रीपाद श्री वल्लभांची, तर ती ती मी वाचते आणि ती पोथी इवन घरामध्ये पण ठेवली मॅडम, तर म्हणे पॉझिटिव्हिटी वाटते म्हणे.
हं. हं, हं. हो का? अरे वाह!
हां, तर मग मी त्यांना म्हटलं मॅडम मला जॉबच्या कारणाने आणि घराच्या कामांच्या कारणाने नाही जमलं तर कसं काय होईल मग? म्हटलं मी एवढी पोथी घेईन आणि नाही वाचणं झालं तर.
बरोबर.
म्हणे काही हरकत नाही मॅडम, तुम्ही त्यांचे जे मंत्रोच्चार आहे सिद्ध मंगल स्तोत्र आहे म्हणे, ते वाचून आणि सुरुवातीचे पानं तुम्हाला जितकं वाचता जमेल तेवढं पानं एक ओळी वाचूनच भलेशी निघा, पण म्हणजे वाचत जा रोज.
हं. हं, हं, हं. हो ना?
म्हटलं ठीक आहे मॅडम, तुम्ही मागवून द्या मला ती पोथी.
हं, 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 हं.
मग त्यांनी मला ती पोथी मागवून दिली.
हं.
पण ॲटलिस्ट म्हणजे खरोखर ती पोथी त्यांनी मागवली आणि <clears throat> पोथी आली आणि त्याच्याच म्हणजे समजून घ्या की एखाद महिन्यानंतरच असं काही चमत्कार घडला की म्हणजे ते पोथीच्या ह्याच्याने माझ्या इथे माझ्या हसबँडची जी सॅलरी म्हणजे एक जॉब शॉर्टलिस्टचं जे चाललं होतं ते तर काही पण नाही झालं.
हं. हं, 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 हं.
पण थोड्या दिवसांनी त्यांची जी सॅलरी होती ती कंपनीची सॅलरी म्हणजे त्यांनी लॉसमध्ये गेले म्हणून सॅलरी देणं बंद करून दिलं.
अच्छा. हं. अच्छा.
8-9 महिने आम्ही असेच काढले. पण मॅडम मला सारखं सारखं धीर द्यायच्या की तुम्ही पोथी वाचत राहा आणि देवाचं करत राहा म्हणे, तुम्ही तुम्हाला आपोआप म्हणे सगळं चांगलं होईल म्हणे, तुम्ही काळजी नका करू.
अरे बापरे! हं, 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 हं.
मला त्या नेहमी हां
आणि तो तर कोविडचा भयंकर काळ होता ना, तेव्हा तर तुम्हाला.
हो तेव्हा मग तेव्हा त्यांनी मला ती पोथी दिली. त्याच्यानंतर मग मी देवाला बस हेच म्हणायची की नाही काहीतरी तर सॅलरी तरी चालू ठेव, म्हणजे मी कमीत कमी आमचं जेवण खाण तर चालू राहील घरात.
हो ना.
आम्ही जे PFचा पैसा आहे तो किती यूज करून आणि पोरांच्या भविष्यासाठी जे ठेवलेलं आहे आपण ते किती यूज करून आणि आम्ही घर भागवणार आहे.
अगदी बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
मग त्यांनी म्हणजे मॅडमनी जसं म्हटलं मी तसं ते पारायण पण करत गेली, एक एक अध्याय वाचत गेली, त्यांच्या हिशोबाने ते जसं म्हणत गेलं तसं करत गेली.
हं. अच्छा.
मग बरोबर 8-9 महिन्याची जी सॅलरी होती, 8-9 महिन्यानंतर बरोबर आपोआप ती सॅलरी स्टार्ट होऊन गेली तिथून.
हं. किती छान.
म्हणजे त्या दिवशी म्हणजे मला फक्त पहिलाच अनुभव हाच आला की म्हणजे माझ्या हसबँडची सॅलरी चालू झाली, तर मला खूप खूप छान वाटलं मनापासून की म्हणजे हां, जॉब पण गेली नाही आणि सॅलरी चालू होऊन गेली.
हो ना. म्हणजे एक तर जॉब पण गेला नाही आणि सॅलरी पण ती जमा झाली. वाह, वाह, वाह!
पण तेवढ्यानंतरच त्याच्यानंतरच कोविडचा काळ आला.
हं.
कोविडच्या काळामध्ये मी काही अनुभव ऐकायची सगळ्यांचे यूट्यूबवर.
तर मग मी तारक मंत्राच्या बाबतीत ऐकलं होतं तेव्हा.
हं.
तर तारक मंत्र ऐकायची, पण मला मग असं वाटलं की म्हटलं यार काही मी तर तारक मंत्राच्या पाण्याने किती इतकं प्रभावी आहे ते पाणी, तर म्हटलं आपण रोज करत जाऊ हे.
हं, हं, हं. अगदी.
मी हळूहळू वाढवून 11 वेळा तारक मंत्र म्हणू लागली, 11 वेळा सगळं करू लागली.
हं, हं, हं.
मग माझ्या हसबँडला कोविड झाला, माझ्या हसबँडला झाला, माझ्या दोघं मुलांना झाला, पण देवाच्या कृपेने फक्त मला नव्हता झाला.
हं, हं, हं. अरे बापरे! काय सांगताय?
तर आम्ही म्हणजे डॉक्टरला दाखवलं तर डॉक्टरनी जसं डिटेक्ट केलं की बाई यांना कोरोना झाला आहे, तर तुम्हाला आता यांना 14 दिवस क्वारंटाईन राहावं लागेल आणि तुम्हाला यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
बापरे! हं.
आणि म्हणे ॲटलिस्ट काही पण अर्ध्या रात्री पण काही होतं तर तुम्ही मला कॉल करा म्हणे.
बापरे! किती परीक्षेचाच काळ ना?
आणि मला तेव्हा धास्ती बसली की आपल्याजवळ तर एवढा पैसाही नाही, कारण आपण आत्ता तर जसं तसं सॅलरी स्टार्ट झाली आपली आणि जसं तसं तर आपलं चालू झालंय.
हं.
म्हटलं आता काही प्रॉब्लेम आला आणि कुठे ॲडमिट करावं लागलं, काही करावं लागलं तर इतका पैसा कुठून करू आपण. पण मी देवाला सारखं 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 देवाला बस स्वामींना हेच सांगायची, गुरुदेव दत्ताला की दत्ता बस सगळं चांगलं कर, यांना बरं कर बस.
सगळ्याच बाजूने परीक्षा.
आणि मी ते तारक मंत्राचं पाणी करणं शिकली तेव्हा.
हं.
आणि तेव्हापासून मी बरोबर तारक मंत्राचं पाणी त्यांना 3-4 वेळा दिवसातून तिघं चौघं आम्ही घ्यायचो, 11 वेळा तारक मंत्र म्हणायची.
हं, हं, हं. हं.
आणि एक आणखी मंत्र माझ्याजवळ मला दिलं होतं माझ्या नंदेनी, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते, म्हणे ह्या मंत्राचं पण जाप कर तू म्हणे.
अच्छा. हं, हं, हं.
तर हे दोघी चालू होतं.
बरं.
हे देवीला गेलं सगळं माझ्या कुलदेवीला हे वालं मंत्र, आणि तारक मंत्राचे त्यांनी दत्ताचं आणि स्वामींचं करतच होती.
हं, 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 हं.
तर तेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आली आणि माझ्या हसबँडला कोरोनाच्या कारणाने ऍडमिट नाही व्हावं लागलं आणि आम्ही घरातल्या घरातच बरे झालो 15 दिवसात.
अगदी, अगदी. काय कमाल आहे ना, तारक मंत्रात काय ताकद आहे म्हणजे बघा.
हो, खूप ताकद आहे. म्हणजे तेव्हा माझ्या हसबँडला पण वाटलं की मी खरोखर हे मंत्रवलेलं पाणी म्हणजे खरोखर आहे पॉझिटिव्हिटी याच्याने काही.
म्हणजे त्यात तथ्य आहे. बघा ना, खूप मोठी प्रचिती आली हां.
हा, तेव्हा तर खूप मोठी प्रचिती आली ही.
नाही आणि कारण
मग तर मी हळूहळू स्वामी सेवेत येतच गेली, मग प्रत्येक वेळेस करत गेली.
हं.
पण तेव्हाच म्हणजे कोरोनाच्या नंतर मग माझ्या मुलाचं एक्झामचं म्हणजे 12th होतं त्याचं, छोट्यावाल्या मुलाचं.
हं, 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 हं.
तर 12thसाठी मग तो त्यांनी एक्झाम दिली आणि नीटची एक्झाम पण द्यायची होती त्याला बरोबर.
हं, हं. अच्छा. Medical entrance exam.
दोघी Competitive exam तो देणार होता आणि 12th, तर 12thमध्ये तर त्याचे खूप चांगले पर्सेंट आले, म्हणजे त्याला 89% बनले त्याचे तेव्हा 12thमध्ये.
हो, अरे वाह!
हा, देवाच्या कृपेने CBSE मध्ये. पण त्याचं बस हेच की म्हणजे त्याला नीट एक वर्ष तो नाही, त्याला ड्रॉप घ्यावा लागला त्याच्यात.
हं, हं, हं.
अच्छा. हं, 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 हं.
हा, मग मी परत देवांना हे सांगितलं, म्हटलं त्याला त्याच्या मेहनतीचं द्या, म्हटलं मला माझं काही पण नको, मुलाला त्याच्या मेहनतीच्या हिशोबाने द्या.
बरोबर. कारण त्यावेळेस ऑफलाईन क्लासेस पण नसतील ना, ऑनलाईन होते.
पण खूप खूप ऑनलाईन क्लासेसच्या कारणाने पोरांचं नुकसान खूप जास्त झालं, कारण त्यांना शिकण्यामध्ये समजण्यामध्ये खूप त्रास होऊ लागला.
खूप झालं. हो ना. हो ना.
मग सेकंड त्यांनी जेव्हा ड्रॉप घेतलं तर मग ड्रॉप घेतल्यानंतर त्याला मी तो जेव्हा पेपर द्यायला गेला त्या दिवशी पण माझं तारक मंत्र वगैरे मंत्रोच्चार माझे मनातल्या मनात सगळं चालूच होतं.
हं. हं.
आणि तो पेपर देऊन आला. मग त्याच दिवशी काय असतं की म्हणजे ते नंबर कलेक्ट करतात ते लोक, पोरं करेक्शन करतात आणि नंबर त्यांचे कळतात त्यांना की म्हणजे आपण किती करेक्ट केलं आणि किती नाही केलंय.
हं, हं. हां, स्कोअर किती केला आहे. हं, हं.
हा, पण त्या दिवशी तो मग थोडा घाबरला, म्हणे मम्मा म्हणजे थोडासा पेपर सुटला होता माझा, पण म्हणे काय माहिती म्हणजे काय मला भीती वाटून राहिली की नाही होणार आहे माझं.
हं, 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 हं. क्लिअर होणार आहे की नाही.
मग मी म्हटलं तू काही नको, विश्वास ठेव देवावरती, म्हटलं सगळं चांगलं होईल.
हं, हं.
आणि तुम्ही मानाल नाही त्यांना त्याच्या तो रडू लागला खूप. तर माझ्या हस्बंडनी आणि माझ्या मोठ्या मुलांनी त्याचे नंबर करेक्शन केले सगळे आणि त्याला 551 नंबर त्यांनी त्या दिवशी जोडले आणि ते तेच नंबर त्याला बरोबर फायनल याच्यामध्ये आले रिझल्टमध्ये.
हं, हं, हं. काय सांगताय? कमाल.
551च आले त्याला बरोबर नंबर.
वाह, वाह, वाह!
आणि तो याच्यामध्ये सिलेक्ट झाला नीटमध्ये.
वाह!
आणि मग त्याच्या कोचिंगमध्ये पण त्याचा खूप सत्कार झाला, आम्हाला पण बोलवलं, आमचा पण सत्कार झाला. त्या दिवशी पण माझ्यासाठी ही खूप मोठी प्रचिती होती. म्हणजे स्वामी समर्थांचं मी आभार कधीच हे नाही करू शकत, फेडूच नाही शकत कोणत्याही रीतीने.
नाही त्याच्यामागे स्वामी माऊली आणि तुमच्यासारखी माऊली या दोघांचेही कष्ट आहेत हो.
कष्ट आहे, पण कसं आपण काही वेळा खचून जातो ना, तर मग आपण विचार करतो की देव आपलं, आपण एवढं करतो, देव आपलं का नाही करत आहे.
बरोबर आहे ना.
पण मग मला प्रत्येक वेळेस माहिती हेच एक म्हणजे असं वाटायचं अंतरात्म्यापासून की देव असं म्हणतो की जे आत्ता जरुरी ते तुला दिले, मग ते नंतर दिले असं.
हं, कसं बोललात.
आणि पोराचं म्हणजे आम्हाला हे वाटायचं की म्हणजे पोराचं आज त्यांनी एवढी मेहनत केली आणि तो सिलेक्ट नाही झाला, तर दुसऱ्या वर्षी त्याचं म्हणजे याच्यासाठी, कारण की त्याच्या पैशांची व्यवस्था झाली आमच्याकडनं सगळी, मग त्याच्या ऍडमिशनची व्यवस्था झाली, प्लस त्याला जे पाहिजे होतं ते सगळं मिळालं.
हं, हं, हं. हो ना.
तर आम्हाला त्याच्यात
हो, कारण मेडिकलची फी तशी खूप आहे ना.
खूप आहे. पण माझी त्या दिवशी पण म्हणजे मी तुम्हाला एक आणखी खरी प्रचिती सांगते की मी देवाला हेच म्हटलं की या मुलाचे एवढे नंबर आले, एवढ्या नंबरांवरती गव्हर्नमेंट कॉलेज तर लास्टमध्येच मिळेल, वेटिंग लिस्टमध्ये सर्वात लास्टमध्ये मिळेल.
हं, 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 हं.
आता म्हटलं जो पण कॉलेज मिळेल तो आम्ही घ्यायला तयार आहे. आता यांनी माझ्या मुलांनी कसं ते 10 कॉलेजचे नावं टाकायचे असतात ना काउन्सिलिंगमध्ये, तर हा ऑप्शन्समध्ये, तर त्यांनी एक प्रायव्हेट कॉलेज टाकला होता आणि बाकीचे गव्हर्नमेंट कॉलेज टाकले होते.
हं. हं, ऑप्शन्स दिले असतील. हं. हं, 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 हं.
तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये याला मिळत होतं सतना. पण सतनामध्ये कसं की आत्ता न्यूली म्हणजे न्यूली उघडलंच ते, याच वर्षी उघडलंय कॉलेज.
हं, हं. हं, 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 हं.
तर त्याच्यावरती विश्वास करणं म्हणजे सगळ्यांना आम्हाला असं वाटू लागलं की तिथे नवीन नवीन फॅकल्टी कसं काय शिकवतील आणि तिथे राहणं म्हणजे एक हॉस्टेलमध्ये ठेवावं लागेल पोराला, मग ते खर्च वेगळं, कॉलेजचं खर्च वेगळं, मग हे सगळं विचार असं म्हणजे आम्ही लोक करू लागलो 2-1 महिन्यामध्ये.
खरं आहे ना. हो ना. रिस्क आहे. हं. हो, हो.
मग मी देवाला हेच सांगितलं की याच्यासाठी जे उचित असेल ते काम झालं पाहिजे बस देवा.
अच्छा. हं, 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 हं. बरं.
आणि म्हटलं एवढी फीस तर आम्ही नाही देऊ शकणार की म्हटलं आजकाल कॉलेजची एक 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 वर्षाची फीस 15-15, 16-16 लाख, म्हटलं हे तर आम्ही करूच नाही शकणार म्हणून.
हो ना.
म्हटलं तुम्हाला जे करायचं स्वामी याच्यासाठी जे उचित असेल ते काम करा तुम्ही, बस मला सगळं चालेल तुम्ही जे कराल ते.
हं, हं, हं.
मग असंच त्याचं म्हणजे जेव्हा तेव्हा काउन्सिलिंग वगैरे झाली तर तिथे म्हणजे ॲक्च्युली काय 12thमध्ये नंबर चांगले पाहिजे असतात 12thमध्ये प्लस नीटचे दोघं मिळून असे नंबर असतात, तर मग तेव्हा कुठे जाऊन मिळतं.
हो, हो, हो. बरोबर. हं. हं, हं.
तर यांना मागच्या वर्षी याला सगळ्यांनी सांगितलं होतं तर मेधावी छात्र करून एक स्कॉलरशिपचे हे असं फॉर्म भरला जातो, तर तो फॉर्म त्यांनी भरला
हं. हं, हं, हं.
आणि तो फॉर्म भरला तर त्याचा बेनिफिट आम्हाला हा मिळाला की त्याला पूर्ण 100% स्कॉलरशिप मिळून गेली.
काय सांगताय? 100% स्कॉलरशिप?
हां, 100% स्कॉलरशिप मिळाली. तर म्हणजे मी अरे माझ्यासाठी काय मी म्हणते ना, माझे हसबंड पण म्हणाले की स्वामींचं म्हणजे केवढं मोठा चमत्कार आहे हा, या गोष्टीसाठी तुम्ही विचार करा की म्हणजे हां म्हणजे मी कसं काय धन्यवाद फेडू त्यांचं, मला काहीच माझ्याजवळ शब्द पण नाही आणि काही हे नाही करू शकत मी.
चमत्कारच झालेला आहे हा. <chuckles> नतमस्तक होण्यासारखं आहे हे स्वामींसमोर.
तुम्हीच सांगा मला, आज त्यांच्याशिवाय आपलं काही नाही आहे.
नाही, नाही. खूपच
स्वामी आहे तर आज आम्ही आहे असं वाटतं बिलकुल.
विलक्षण अनुभव आहे. नाही कारण
खूप मोठा म्हणजे माझ्यासाठी, मला जितके लोक विचारतात ना की म्हणजे आज आमची एवढी ऐपत नाही, कारण आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो ॲक्च्युली, आणि देवासला आमचं घर आहे स्वतःचं, तर सगळ्यांना असं वाटतं की हे एवढं करून हे कॉलेजचं फीस कशी मॅनेज करतील, कारण कॉलेजची फीस आहे पर इयर 14 लाख 16 लाख पर इयर आहे.
हो ना? हं. खरं ना, बरोबर आहे.
आता एवढी फीस मॅनेज करणं म्हणजे फार मुश्किल आहे.
बापरे!
तर मला म्हणजे मी सांगते ना, तेव्हा रडून रडून देवाला धन्यवाद दिला की स्वामी खरोखर हे तर तुमचीच प्रचिती, एवढी मोठी स्कॉलरशिप मिळणं तर आम्हाला म्हणजे नशिबात नव्हती, तुमच्याच केल्याने.
हं. हे तुमच्या त्या मैत्रिणींचे खरे तर आभार मानले पाहिजेत त्यांच्यामुळे.
खरे आभार त्यांचेच ते. मी खरं सांगते की म्हणजे स्नेहल संवत्सरकर.
त्यांचं नाव सांगा ना? स्नेहल संवत्सरकर. खूप छान.
हां, त्यांचे अरे ते म्हणजे मॅडम आहे माझ्या गुरु, मी प्रत्येक वेळेस त्यांना हे सगळे म्हणजे जे जे कार्य माझे होतात ना त्याच्यानंतर मी त्यांना धन्यवादच्या रूपमध्ये पूर्ण एक लेटर सारखं लिहून त्यांना व्हॉट्सअप करते की मॅडम तुमच्या कृपेने आज मला मार्गदर्शन छान मिळाला, प्लस माझे पुढचे सगळे कामं खूप छान होऊन राहिले, मग मी तुमचा आभार कधी नाही विसरू शकत.
अशी मैत्रीण पाहिजे. हां. हो ना? हं. अगदी, अगदी खरं आहे. पुण्याई आहे हो ही.
म्हणजे एक खरोखर तर कोणी आपल्याला इतकं छान मार्गदर्शन देईल हे शक्य नाहीये म्हणजे.
नाही, असं होतं ना बऱ्याचदा आपल्याला अनुभव आले की बरेच लोकं सांगत नाहीत. त्यांना वाटतं की मग आपल्याला याच्यापुढे अनुभव येणार नाहीत किंवा कशाला आपण सांगायला जाऊयात.
हा,
आपल्यापुरतं भलं करूयात. अशी सुद्धा लोकं असतात. पण तुमच्या मैत्रिणीसारख्या पण अशी काही माणसं आहेत की जी खरोखर मनापासून इतरांसाठी सेवा करायला किंवा त्यांना सेवा द्यायलाही तयार असतात. खरोखरच कमाल आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. त्यांनी म्हणजे मला मनापासून, मॅडम तुम्ही हे करून पहा, तुम्ही असं करा, तसं करा.
हं. आणि तुम्हाला माहिती पण नसेल ना श्रीपाद श्रीवल्लभ आधी कोण होते किंवा स्वामी समर्थ कोण होते?
नाही, कोणी काही नाही, फक्त मला एवढं माहिती होतं की दत्ताची पोथी एक, खरं सांगू तर.
हो ना?
हा, दत्ताची पोथी.
हां.
आणि त्यांनी म्हटलं ना जसं की म्हणजे खरोखर ज्या दिवशी तुमच्या घरात येईल ना मॅडम म्हणे, त्या दिवशी तुम्हाला आपोआप पॉझिटिव्हिटी वाटते.
हं. नाही, कारण बघा ना, ही परिस्थिती पण इतकी म्हणजे विचित्र होती ना, एक तर कोविडचा काळ, त्यात नोकरीमध्ये तुमचे इश्यूज, त्याच्यानंतर मुलांचं करिअर टर्न घेण्याची वेळ आणि ह्या सगळ्या गोष्टी गाठून आलेल्या होत्या आणि त्या ह्याच्यात दत्त महाराज आलेले होते तुमच्या घरात.
हा, बिलकुल बिलकुल.
हे त्यांच्याशिवाय कोण करू शकतं ना हो एवढं सगळं.
आमच्या घरात कोणीच नाही करू शकत ना. आणि मी सांगते ना की म्हणजे आज आपणच म्हणतो की दत्ताचा चौथा अवतार म्हणजे स्वामी समर्थ आहे.
हो ना, हो ना.
श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतर स्वामी समर्थांचं नाव येतं.
अगदी.
पण आज ते दत्त आले त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझ्या घरामध्ये सगळे देव येऊन गेले.
हम्म. खूप छान अनुभव आहे तुमचा.
त्यांच्या ह्याच्यानेच माझ्या इथे सगळे देव आले आणि बरोबर त्यांची प्रचिती मला अनुभवते प्रत्येक वेळेस आणि क्षणोक्षणी.
हो ना?
किती वेळा मला म्हणजे भास होतो की बरोबर आपल्या घरामध्ये स्वामी आहे.
आहे. नाही, तुमचं आयुष्य पूर्ण बदलूनच गेलं असेल हे, या सगळ्या प्रसंगाने.
पूर्ण चेंज होऊन गेलं ना. म्हणजे मी सांगते की माझ्या पूर्ण खानदानमध्ये म्हणजे आमच्या पूर्ण कुलामध्ये हा पहिला डॉक्टर होईल जर होईल तर.
हो, किती छान. अरे वाह, वाह, वाह!
तर माझ्या इथे सगळ्यांना कौतुक वाटतं की यांनी म्हणजे यांनी पण आम्ही पण स्ट्रगल केलं तसं त्या हिशोबाने, कारण आम्ही कुठे जायचो नाही जास्त, आपलं खर्च लिमिटेशन मध्ये करायचो हे वगैरे.
हो ना. बरोबर आहे. हं. काटकसर केली.
पण आज देवानी जर त्याच्या मेहनतीचं फळ त्याला इतकं छान दिलं तर याच्यापेक्षा काय आपल्याला आणखीन काय पाहिजे तुम्ही सांगा, काय हवंय आपल्या मुलांचं चांगलं व्हायला पाहिजे, तसंच पाहिजे.
अगदी, अगदी. आई-बाबांना काय हवं हो दुसरं? खूप छान. नाही, तुमच्यामुळे सुद्धा तुम्ही सुद्धा तुमच्या त्या मैत्रिणीसारखं इतरांसाठी असंच एखादी पोथी म्हणा किंवा ती सेवा सांगा, त्यांच्याही आयुष्यात चांगले बदल घडू देत.
बिलकुल. मी हीच पोथी माझ्या आईकडे पण माझ्या भावाच्या जॉबचा खूप त्रास होता, त्याला 4-5 वर्ष जॉब नव्हता.
हं.
माझ्या आईला पण मी ही पोथी मागवून दिली मग तिथून.
हं, हं, हं.
आणि मग ती पोथी जेव्हा घेतली ना तर खरोखर 5 वर्षानंतर लागला पण मॅडम त्याला जॉब लागून गेला.
हो, बापरे!
हा, आणि माझ्या आईनी म्हणजे याच्यामध्ये कमतरता नाही ठेवली. माझ्या आईनी 19-20 पारायण करून घेतले त्याचे, तेव्हा की त्याचे अध्याय खूप मोठे मोठे मॅडम, 53 अध्याय त्याच्यामध्ये.
काय सांगताय? हो, 53 अध्याय आहेत, मोठे आहेत, गोष्टी स्वरूपात असल्यासारखे आहेत. खूप छान.
ते मोठे मोठे अध्याय. पण माझ्या आईने आज म्हणजे मला गर्व आहे की म्हणजे खरोखर आईनी 20 पारायण होऊन गेले तिथे.
हो. कमाल आहे. लोकं म्हणजे आयुष्यभरात सुद्धा एवढी करत नाहीत पारायण. तुमच्या आईने फार कमी कालावधीत केलीत हो.
हा, खूप कमी म्हणजे ती रोज डेली वाचतच राहते, एक अध्याय सोडतच नाही ती, भलेशी दुपार होऊन जाय, काही पण होऊन जाय, संध्याकाळ होऊन जाय, पण ती बरोबर एक अध्याय जरूर वाचते रोज.
हं.
आणि असं करून ती पारायण करते ती.
मनापासून केलेली सेवा. हो ना? नाही, तुमचे अनुभव खरंच सुंदर.
हा. आणि एक माझ्या काकूंना मी पोथी दिली होती, एक अशीच पोथी मी माझ्या नंदेला पाहिजे होती, त्यांनी पाहिलं तर त्यांना पण दिली, त्यांना खूप त्रास होत होता घरामध्ये. मग माझ्या जावेकडे त्रास होता की म्हणजे त्यांचं घर बांधकाम नाही होत होतं, त्यांच्या मुलाचं लग्न नव्हतं होत.
हं, हं, हं. हो.
तर तुम्ही मानाल नाही, त्यांना मी आज पोथी दिली आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, बुधवारी पोथी दिली आणि गुरुवारी त्यांनी सकाळी 6 वाजेपासून स्टार्ट केलं वाचणं, तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पूर्ण 53 अध्याय एका दिवसात पारायण केलं त्यांनी.
काय सांगताय?
आणि त्या पारायणाची त्यांना इतकी छान प्रचिती आली की त्यांचं घराचं बांधकाम झालं आणि प्लस त्यांचं दोन मंजिला घर बांधलं गेलं, प्लस त्यांचे दोघं मुलांचं लग्न झालं आणि दोघी सुना इतक्या छान आल्या, सगळं खूप छान झालं त्यांचं.
बापरे! वाह! हं. अविश्वसनीय आहे की नाही हे?
खूप खूप म्हणजे माझ्यासाठी तर मी सांगते ना की मी गर्व करते आज की मला स्वामींनी आपल्या सेवेमध्ये घेतलं.
स्वप्नवत वाटत असेल ना तुम्हाला सगळं कोविडच्या आधीची सिच्युएशन आणि आत्ताची सिच्युएशन.
हा, म्हणजे मी सांगते ना की प्रत्येक वेळेस आम्हाला तर लिस्ट निघायची कंपनीमधनं, असं असायचं ना की म्हणजे आज 50 लोकांची लिस्ट निघाली तर आज 25 लोकांची लिस्ट निघाली, तर डेली लिस्ट निघायची मॅडम.
नाही खरंच. हो ना, धडकीच भरत असेल.
तर मला लिस्ट म्हणजे धास्ती वाटायची की अरे उद्या लिस्ट येणार आहे, आता किती लोकांचे नावं आणि काय काय होईल.
हो. काय होणार? बापरे! नाही तुम्ही विचार करा ना.
पण देवानी मला खरोखर दत्तानी तिथं वाचवून ठेवलं की म्हणजे कुठे यांचं लिस्टमध्ये नाव नव्हतं.
हं. कमाल आहे बाबा.
आणि मी एक लास्टचा अनुभव आणखीन सांगू शकते का?
हो, सांगा, सांगा.
म्हणजे माझ्या यजमानांची जे कंपनीचं जे केस आहे तो 5 वर्षापर्यंत कोर्ट केस चालू होता. तो कोर्ट केस चालू असल्याने काय बँकेच्या अंडरमध्ये गेलेली होती कंपनी, कारण लॉसमध्ये खूप होती, कर्ज खूप झालेलं होतं कंपनीवरती.
अच्छा, पोस्ट चेक का? हं, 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 हं.
तर ती बँकेच्या अंडरमध्ये गेली. बँकेच्या अंडरमध्ये गेली तर बँक आम्हाला सॅलरी द्यायची ॲक्च्युली.
अच्छा.
हे वर्क करायचे पण जो बॉस होता तो सॅलरी नव्हता द्यायचा, बँक द्यायची, कारण हे कर्ज बाजारी झालेले होते ना कंपनी.
बरोबर आहे. हं, हं, हं.
तर 5 वर्षापर्यंत यांच्या कोर्टाचा आदेश म्हणजे आज ही तारीख, उद्या ती तारीख, तारीखवर तारीख असं करून आम्ही 5, 4, 4.5, 5 वर्ष काढले.
अरे बापरे!
आणि तुम्ही मानाल नाही, मागच्या वर्षी पण आम्हाला असं सांगितलं की आज आदेश लागणार आहे बिलकुल, आणि आज आदेश लागणार आहे तर त्याच दिवशी असं झालं की जज चेंज होऊन गेला.
हं, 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 हं. काय सांगताय?
हा, आणि आम्ही परत धास्तीमध्ये की आता वर्षभर परत म्हणजे हेच चाललेलं, तारीखवर तारीख, तारीखवर तारीख, परत प्रोसेस चालू होणार.
हं. पुन्हा ती प्रोसेस सुरू होणार.
आणि ती प्रोसेस खरंच चालू झाली.
हं, हं, हं. बापरे!
आणि मग मागच्या वर्षी म्हणजे मी आत्तापर्यंत स्वामी चरित्र सारामृत मी खरंच सांगते, सर्वात सुरुवाती मी मोबाईलवर वाचणं सुरुवात केलं होतं घरामध्ये.
हं, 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 हं.
मी मोबाईलवरनंच वाचायची.
हो ना?
आणि मग मी एक दिवशी मला खूप खूप मनापासून आतुरतेपासून म्हणजे असं वाटलं की नाही आता स्वामींचा फोटो पण पाहिजे घरामध्ये आणि पोथी पण पाहिजे आपल्याला, तेव्हा आपलं म्हणजे जे कामं हे होऊन राहिले ते स्वामी करतील.
हं. हं, हं, हं.
तर मग मी माझ्या आमच्या इंदोरला म्हणजे एक शॉप आहे राजवाड्यावरती सरदार सरोवर करून, त्याच्या इथे सगळं भेटतं, म्हणजे ऑल टू ऑल आपल्याला पुस्तक ग्रंथ वगैरे सगळे भेटतात.
हं, हं, हं. बरं.
मग मी त्यांना सांगितलं, म्हटलं स्वामी समर्थ स्वामी समर्थ चरित्र सारामृत मिल जाएगा क्या?
चरित्र सारामृत.
तर तो म्हणे की बोले हाँ मिल जाएगा, पर एक ही पोथी है बोले.
हं. हं, हं, हं.
त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं आणि मी त्याला म्हटलं मेरे को मराठी का चाहिए. बोले हा मराठी का एक ही है बोले. मग मी त्याच्याकडनं ती पोथी घेतली आणि त्याच्याकडनंच एक छोटा फोटो घेतला.
हं, हं, हं.
त्याच्या इथे फोटो नव्हतेच त्या दिवशी, काय नाही की तो म्हणे ये एक आखरी का बचा हुआ है मॅडम, तर बोले ये मतलब मैं आपको दे देता हूँ.
अच्छा. वाह!
मग त्यांनी असं करून मी ते घरी आणलं आणि तेव्हापासून स्वामी चरित्र सारामृत वाचणं चालू केलं मी पोथीमधनं.
हं, हं, हं. हं. वाह!
आणि मी पारायण म्हणजे करत गेली करत गेली करत गेली. तर मागच्या वर्षी मग मी प्रत्येक गुरुवारी पूर्ण पारायण करायची 21 अध्यायांचं.
हं, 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 हं.
पण मागच्या वर्षी 28 डिसेंबरला मी म्हणजे ते आपण एका दिवसात 3 अध्याय वाचतो ना, ते वाचणं चालू केलं.
बरोबर. हं. हो, बरोबर. 3 अध्याय वाचतो.
म्हटलं यार आता एक दिवसात 3 अध्याय वाचणं चालू करू, म्हणजे पाहू आपण म्हणजे काय कसं काय राहतं, काय आपल्याला कसं डेली रुटीनमध्ये काय होतं.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि मी म्हणजे माझ्या सेवेमध्ये हे आहे की मी 11 वेळा तारक मंत्र म्हणते, 11 माळ जप करते आणि स्वामी समर्थ महाराजांचे 3 अध्याय, हे माझं म्हणजे डेली रुटीनमध्ये आहे आता नित्यसेवामध्ये.
हं. हं. अच्छा. nityaseva सुरू आहे.
आणि तुम्ही मानाल नाही, मी 28 डिसेंबरपासून स्टार्ट केले ते 3 अध्याय वाचणं.
हं.
आणि 5 जानेवारीला त्यांना म्हणजे कंपनीमध्ये कळालं की यांचं डिसिजन होणार आहे, कंपनीचं कोर्टचा आदेश लागणार आहे.
हं, हं. हं, हं, हं. 7 दिवसांनी.
परत मला तीच धास्ती बसली की आता परत कुठे काही न होऊन जाय. मग मी परत स्वामींना सांगितलं की स्वामी आता तुमच्याच हातात आहे, तुम्हीच पहा, आता तुम्हाला जे उचित निर्णय द्यायचे बस ते निकाल लागू द्या म्हटलं.
हं. हं.
आणि मी खूप रडली त्या दिवशी. म्हटलं स्वामी आता कुठवर म्हटलं यांची मेहनतीचं म्हणजे यांना मिळालं पाहिजे, कारण हे त्यांनी अजूनपर्यंत आस नाही सोडली, त्यांनी कंपनीत जाणं नाही सोडलं, कंपनी चेंज नाही केली.
आई गं!
आणि म्हटलं त्यांनी स्वतःनी डेली म्हणजे जाणं नेहमी नियमित जसं जातात तसं जाणं सगळं चालू ठेवलं म्हटलं प्रामाणिक.
हं. हो ना. प्रामाणिक आणि कष्टाळू आहेत.
आणि म्हटलं काम पण पूर्ण मेहनतीचं जसं करतात तसंच करून राहिले ते.
हं.
तर म्हटलं स्वामी, मला त्या दिवशी खूप रडू आलं आणि मी म्हटलं स्वामी आता हा आदेश तुम्ही लागू होऊ द्या, म्हणजे आमचं सगळं सुरळीत होईल, यांचं सुरळीत होईल, खास करून यांचं सुरळीत झालं तर म्हटलं पैसे पोरांचं पण सुरळीत होईल.
हं, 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 हं. बरोबर ना.
मग मी त्यांना सांगितलं तर तुम्ही मानाल नाही, मी 5 तारखेला असं रडून रडून सांगितलं आणि 9 तारखेला कोर्टाचा आदेश झाला की लागून गेला आदेश, म्हणजे तुमची कंपनीच्या दुसऱ्या कंपनीने यांना टेक ओव्हर करून घेतलं.
अच्छा.
दुसऱ्या कंपनीने टेक ओव्हर केलं.
हां, LGB करून, हां, दुसरी कंपनीने टेक ओव्हर करून घेतलं आणि बँकेकडनं सुटलं सगळं, कर्ज पण सुटलं सगळं.
बरं.
आणि आता कंपनी, हां, त्या कंपनीने घेतलं ना, तर तसंच यांचं म्हणजे सगळं जो पैसा रुकलेला होता, 8-9 महिन्याची सॅलरी प्लस दुसरे पण सगळे अकाउंटेशन, ते सगळं त्यांना 9 फरवरीला त्यांनी त्याच दिवशी सांगून दिलं, 9 जानेवारीला, की 9 फरवरीपर्यंत तुमचा सगळं पैसा येऊन जाईल, तुम्हाला जे जे तुमचं राहिलेलं आहे ते सगळं मिळेल तुम्हाला.
वाह! हं. हं, हं, हं. हं. काय सांगताय?
आणि खरोखर स्वामींची प्रचिती की 9 फरवरी, 9 ते 13 फरवरीच्या आत त्यांचा सगळं पैसाही मिळून गेला. आणि आज ती कंपनी टेक ओव्हर केलेली LGB करून कंपनी आहे तिथून, कोयंबतूरची आहे ही कंपनी, त्यांनी टेक ओव्हर केलं.
हं.
तर आता सुरळीत होऊन गेलं.
क्या बात है!
म्हणजे नाही, सर्वात मोठं टेन्शन एक हेच असतं ना, घरचा मुखिया जो असतो त्याचं जर गाडी विस्कटली तर आपण सगळं विस्कटून जातो ना ॲक्च्युली.
हं, बरोबर.
बस त्याच्यातलंच होतं. तर मला म्हणजे त्या दिवशी तर खूप मोठा अनुभव आला आणि मी यांना नेहमी सांगत राहायची की तुम्ही काळजी नका करू, स्वामी आहे, सगळं चांगलं करतील. आणि म्हटलं त्यांना मी हेच म्हणायची नेहमी की जे उचित वाटतंय घरासाठी ते पहिले काम करतात ते, आणि मग नंतर दुसरं पाहतात.
हो ना? हं. हं, किती छान.
तर म्हणजे त्यांना स्वतःला वाटलं की हा नाही, पोराचं पहिले जरुरी होतं म्हणून पोराचं झालं, आणि म्हटलं आता तुमचं जरुरी तर तुमचं झालं.
हं. हं. तुमचे विचार किती छान आहेत ना?
ते म्हणजे माझ्यासाठी खूप विलक्षण अनुभव आहे. हो, खूप विलक्षण अनुभव.
म्हणजे तुम्ही खूप छान हं. समजूतदार आहात तुम्ही अगदी.
अजून 2 अनुभव आहे, पण आता मी म्हणू शकते की नाही ते.
हो, नेक्स्ट टाईम तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की शेअर करा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. 2 अनुभव अजून आहे माझे, मी नंतर तुम्हाला सांगते, शेअर करते.
नाही. प्रत्येक संसारी स्त्रीने हे शिकण्यासारखं आहे, की इतक्या अडचणीच्या परिस्थितीत सुद्धा आपल्या पतीची साथ न सोडता मुलांच्या शिक्षणासाठी, पतीच्या उन्नतीसाठी स्वामी सेवा करणं हे किती जरुरीचं आहे आणि तिने स्वतः शांत राहून सगळ्यांना साथ दिली पाहिजे.
खूप खूप म्हणजे
तुम्हाला सलाम आहे ताई.
हां, नाही नाही, सलामचं तर मी सांगते की खरोखर माझ्या घरामध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे, बस त्याच्याशिवाय काही नाही आहे.
खूप छान. <chuckles> तुम्ही
मला स्वामींचा आणि दत्ताचा आशीर्वाद पाहिजे, आणखी काही नकोय. मी तर देवाला नेहमी हेच म्हणत राहते की बस तुम्ही सर्वांचं कल्याण करा, सर्वांना सुखात ठेवा, आनंदात ठेवा.
काही नको. हो ना?
स्वामींची ही मोठी प्रचिती, याच्याशिवाय आणखीन काय पाहिजे आपल्याला, तुम्ही सांगा.
नाही, नाही. तुमच्यासारख्या सर्व स्वामी सेवेकरांच्या अनुभवातूनच आणखीन स्वामी सेवेकरी घडोत, आणखीन स्वामी सेवा सर्वदूर पोहोचोत, हीच आपली स्वामींच्या चरणी प्रार्थना.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून.
ठीक, हो,
हा मी अनुभव शेअर करते. श्री स्वामी समर्थ.
बिलकुल बिलकुल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.